त्रासाच्या विरोधात डॉक्टर अंबडकार यांचे आमरण उपोषण तिसऱ्या दिवशीही सुरू. सुनगावमध्ये संतापाचा सूर, पंचायत समितीसमोर सुरू झालेले उपोषण आज तिसऱ्या दिवशीही कायम. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथील रहिवासी डॉक्टर राजू शंकरराव अंबडकार यांनी महादेव घुरडे व त्यांच्या कुटुंबियांकडून होणाऱ्या त्रासाच्या विरोधात पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गटविकास अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आज अठरा एप्रिल असून हे उपोषण सलग तिसऱ्या दिवशीही सुरू आहे. डॉक्टर अंबडकार यांचा आरोप आहे की बावीस जून दोन हजार एकवीस पासून त्यांना घुरडे यांनी दुर्गंधी आणि मानसिक त्रास दिला असून त्यामुळे त्यांना मायग्रेनसारख्या गंभीर आजाराला सामोरे जावे लागत आहे. या त्रासाबाबत त्यांनी सविस्तर पुरावे, फोटो आणि तक्रारींसह पंचायत समितीकडे अर्ज सादर केला होता. तक्रारीकडे दुर्लक्ष, आरोग्य धोक्यात.
फोटोसहित, पुराव्यासहित आणि साक्षीदारासहित सर्व हे आहे.
डॉक्टर अंबडकार यांचे म्हणणे आहे की वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाने या प्रकरणात कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही.
हे बघा फोटो. हे नालीच्या पडतीला छिद्र पाडलं मला दुर्गंधी येण्यासाठी. हा गॅस पाईप मोडलेला आहे आणि नंतर हा अशा प्र-, ठराविक पद्धतीनं हा मला त्रास देतो. याच्यापासून मला मायग्रेन नावाचे मेंदूचा जो आजार आहे मायग्रेन, हा मायग्रेन नावाचा आजार झाला. मी गोळ्या खाऊ कंटाळून राहिलो आणि हे तक्रारी करून कंटाळून राहिलो. हे बघा अजून एक हा आहे, हा गॅस पाईप आहे त्याच्या भीतीला. इथून माझ्या पंधरा ते वीस फुटावर माझा दरवाजा आहे. याने स्वतःहून मोडला आणि जी समजा संडास साफ केल्यानंतर जे गॅस निघते ही सरळ माझ्या घरामध्ये येते. परंतु आज त्यानं ओके केलंय, ओके केलेलं आहे, हे सर्व ओके केलेलं आहे. परंतु त्यांना आता अशी कलाकारी केली जे, अं, सीटच्या खाली, अं, हा गॅस पाईप डिस्कनेक्ट केला त्याच्या घरातून आणि त्यांना सं-, त्या घरातले मेंबर संडासले बसल्यानंतर जे दोन मिनिट माझ्या घरात दुर्गंध येतो, हा कुठून येतो हे मी याची तक्रार केलेली आहे. गावतंटा मुक्तीच्या कडे बी अ-, अर्ज केला होता, परंतु गावतंटा मुक्तीचे जे अध्यक्ष आहे हे माझ्या घरा इकडे फिरून पण पाहिले नाही आणि काही पंचनामा केला नाही. मी त्रस्त झालो. मला, मला फक्त माझ्या, मला न्याय भेटण्यासाठी माझ्या दोन मागण्या मंजूर व्हाव्या. हा संडास गेला पूर्णपणे बंद करण्यात यावा आणि भारतीय संविधानातील कलमे व परिशिष्टाचा वापर करून शासनाने याच्यावर प्रत्येक सदस्यावर गुन्हा नोंदवण्यात यावा.
त्यामुळेच त्यांनी आता आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारत शासन आणि प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी घुरडे यांचा संडास कायमस्वरूपी बंद करण्याची तसेच कुटुंबियांवर शासन नियमांनुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. या मागण्या मान्य न झाल्यास त्यांनी उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. स्थानिक नागरिकांची सहवेदना, प्रशासनावर दबाव वाढतोय.
डॉक्टर अंबडकार यांच्या उपोषणाला स्थानिक नागरिकांकडूनही समर्थन मिळत असून ग्रामस्थांनी घटनास्थळी भेट देऊन सहवेदना व्यक्त केली आहे. काही सामाजिक कार्यकर्तेही यासंदर्भात पुढाकार घेत असून प्रशासनावर कारवाईचा दबाव वाढत आहे. दरम्यान उपोषणामुळे डॉक्टर अंबडकार यांची प्रकृती खालावत चालली असून आरोग्य विभागाने तातडीने लक्ष घालावे अशी मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस असून अद्याप प्रशासनाने कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही. या प्रकरणाची दखल वरिष्ठ स्तरावरून घेतली जाईल का, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.